हाय यूट्यूब फॅमिली, कशा सगळे? सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना मनापासून तुमचं स्वागत आहे Asha Dankeच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज बनवतोय झिंगे. बघितले कधी झिंगे? कोणी कोणी बघितले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ठीक आहे. तर याला बोलतात ओले झिंगे. बघा, बघितले? हे आहेत ओले झिंगे. तर मी हे घेतले आणि चांगले साफ करून घेतले दोन तीन पाण्याने, ठीक आहे. तर ते सुके पण असतात, तरी वल्ले. तर आज मी बनवते वल्ल्या झिंग्याचे भजे, ठीक आहे. तर वल्ल्या झिंग्याचे भजे बनवण्यासाठी आपण काय काय घेतलं ते आपण याच्यात ॲड करूया. कोथिंबीर घेतली आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, तर आपण याच्यामध्ये ॲड करूया, ठीक आहे. कांदा मी जास्तच घेतला आहे कारण कांद्यानेच कुरकुरीत होत्यात. तर कांद्याचे आपण बेसनाचे भजे खाल्लेच असन, कांदा भजे खाल्लेच असणार. तर कांदा भजे सारखेच आहे, फक्त हे नॉनव्हेजवाले आहे, आपण ते व्हेजवाले खातो, हे नॉनव्हेजवाले आहे. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातली, कांदा घातला, कोथिंबीर घातली आणि आता हे अद्रक लसूणचं पेस्ट बनवलं आहे, तो आपण याच्यात ॲड करूया. बघा, हे थोडंच करायचं, जास्त नाही करायचं. तर अद्रक पेस्ट टाकून घेतले आपण, आता ते थोडंसं टाकलं आणि आपण याच्यात आता करूया बेसन. बेसन पण आपल्याला जेवढं हवे तेवढंच ॲड करू शकतो आपण, ठीक आहे. जास्त पण नाही करायचं, नुसतं बेसन बेसन नाही लागलं पाहिजे. तर कांदे जास्त आहे त्या हिशोबाने कुरकुरीत झाले पाहिजे, म्हणून मी कांदे जास्त टाकले. तर आपल्याला थोडंसं बेसन म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा कमी टाकायचं आहे, कारण याच्यात पाणी ॲड करायचं नाही, कारण ते वल्ले झिंगे आहे त्याला पाणी सुटतं, ठीक आहे. तर वल्ले झिंगे आहे त्याच्यामुळे आपण पाणी नाही टाकायचं त्यात. आणि चवीनुसार आपण त्यात थोडं मीठ घालायचं, कारण ते थोडेसे पहिलेच नमकीन असतात, तर आपण मीठ कमीच घालायचं आहे, ठीक आहे. थोडीशी लाल मिरची पावडर, एकदम थोडी, हे बघ काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, तर ही आपण हलकीशी घालूया, जास्त नाही घालायची. थोडीशी हळदी, अर्धा चम्मच हळदी, आणि आता याला आपण मिक्स करून घेऊया. ठीक आहे, तर आपलं तेल गरम व्हायला ठेवलं आहे आपण आता, तर आपण हे मिक्स करून घेऊया, कारण याला पाणी सुटतं, वल्ले झिंगे त्याच्यामुळं पाणी सुटतं लवकरच. तर आपल्याला क्रंची करण्यासाठी ह्याच पाणी म्हणजे या झिंग्यामध्येच पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला दुसरं पाणी ॲड करायची गरज नाही. ठीक आहे, तर कोणी कोणी झिंग्याचे भजे बनवून खाल्ले असणार तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आणि कोणाकोणाला आवडले ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी कोणी नसन खाल्ले तर बनवा आणि खा, खूप छान लागतात. आणि डाळ डाळ आणि भात असेल त्याच्याबरोबर तुम्ही समजा भाजी नाही किंवा भाजी बनवायला तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही ते बनवू शकता. ठीक आहे, तर आपली ही रेसिपी कोणाकोणाला आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, तर चला भावा बहिणींनो, ज्यांना पण जेवण बनवायची आवड आहे ती रेसिपी नक्की बघा आणि तुम्ही पण ट्राय करा. तर कांदा भजे तर प्रत्येकाने खाल्ले असतील, असं नाही मुंबईमध्ये वडापाव नाही कांदा भजे तर जास्त चालतात. तर याचे पण भजे बनवून खा आणि तुमच्या फॅमिलीला पण चारा. आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. चला तर आपलं तेल गरम झालं आहे तर आपण याच्यात सुरू करूया भज्यासाठी. छोटे छोटे आपल्याला जास्त मोठे नाही बरं करायचे, छोटे छोटे एकदम असे कुरकुरीत. म्हणजे आपण गॅस स्टार्टिंगला थोडं तेल तापूस तर फुल ठेवायचं आहे आणि गॅस नंतर स्लो करायचा. जेव्हा आपण तळायला सुरुवात करू त्यावेळेस स्लो करायचं आहे, कारण ते काय आहे ना जळाले नाही पाहिजे. याला फास्ट गॅसमध्ये नाही करायचं, स्लोमध्येच करायचं. बेसन कमीच घालायचं याला, जास्त नाही घालायचं, कारण ते आपल्याला कुरकुरीत हवे आहे ना. कांदे दोन घातले तरी चालेल मीडियम साईजचे.
थोडंसं आपण गॅस फुल करूया. स्टार्टिंगला फुल गॅस ठेवायचा आहे. स्लो जर ठेवला तर ते पीठ कमी असल्यामुळं काय होणार, वेगळे होणार पीठ, म्हणजे झिंगे वेगळे होणार. त्यासाठी स्टार्टिंगचा जो गॅस आहे तो फुल ठेवायचा आणि जेव्हा ते थोडंसं ब्राऊन व्हायला लागले की गॅस स्लो करायचा. कोणी कोणी झिंग्याचे भजे खाल्ले असणार तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कसे बनवता ते पण मला सांगा. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकच नंबर आहे खायला आणि डाळ भातासोबत तर खूपच छान लागतो. तर तुम्ही नक्की बनवा आणि खा, कारण आपण सुके झिंग्याची तर बनवतोच उन्हाळ्यामध्ये, समजा भाजीला काय नसतं किंवा भाज्या महाग असतात तर बोंबील आणि सुकट आपण बनवतोच. तर बऱ्याच जणांना काय सुकट बोंबील बनवतात, पण मग ते टमाटर आणि कांद्यामध्ये बनवतो आपण. कधी कोणा कोणाला फ्राय करूनच आवडतं जास्त करून. तर पण हे वल्ले कधी कधीच येतात, जास्त भेटत नाही वल्ले, पण मला आज भेटले ते तर मी घेतले. तर चला म्हणलं तुम्हाला आज बनवून दाखवते. तुम्हाला हवे तर बेसन, थोडं गव्हाचं पीठ पण याच्यात ॲड करू शकता.
त्यासोबतच आपली डाळ पण तयार आहे, बघू शकता डाळ. हे बघा, तर डाळ पण बनवली, डाळ बनवून झालाय, डाळ तडका, ठीक आहे. आणि भात पण झालाय बनवून. तो आमचं व्हेज आणि नॉनव्हेज संगच आहे. बघा, नॉनव्हेज भजे आहे. असे ब्राऊन झाले की आपण त्याला काढून घेऊया आता, ठीक आहे. हे बघा, मस्तपैकी ब्राऊन झाले आहे, कारण याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकली मी. हे बघा, हे झिंगे, वल्ले झिंग्याचे भजे आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. असं चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. फॉलो करा. Asha Danke नावाने I D आहे माझी. तर आपण याच्यासाठी स्टार्टिंगला फुल गॅस ठेवला, आणि भजे टाकल्यानंतर आपण त्याला थोडं स्लो करायचं, जास्त नाही. आणि जेव्हा ते थोडं स्लो झालं की पाच मिनिटांनी परत त्याला फास्ट करायचं आहे, म्हणजे स्लो नाही ठेवायचे, नाही तर ते वेगळे वेगळे होणार, कांदा बिंदा सगळं वेगळं होणार. तसं स्टार्टिंगचा जो फास्ट गॅस असतो ते गॅस फास्ट ठेवा आणि नंतर त्याला थोडेसे ब्राऊन झाले की स्लो करा, मग स्लोवर ब्राऊन होऊ द्या, कारण ते क्रंची होणार, नाही तर मग ते स्टार्टिंगपासून तुम्ही स्लो स्लो गॅस ठेवला तर ते सुटून जाणार. कारण आपण याच्यामध्ये बेसन कमी घातलं आहे, कांदा जास्त घातला आहे, कोथिंबीर जास्त घातली आहे, त्यामुळे. आपण याला पलटी मारून घेतली आता. चला बघा, एकच नंबर टेस्ट खूप छान आहे, नक्की ट्राय करा. Bye YouTube family. Video आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, असं चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आणि फॉलो करा. चला तर बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तो कुठला व्हिडिओ माहीत नाही, पण नक्की भेटूया. चला बाय, मस्त खा आणि स्वस्त राहा.